Good morning guys, welcome back. तर हे बघू शकता आता सकाळी. काय होते हे बारीक करायचं आहे काय?
नाही.
हा.
टोपलं होय.
कोणचं? काय आलं उज्ज्वला बाई?
अरे, पांढऱ्या तुरी आहे ना त्याच्या.
हा, इकडे घे, इकडे समोर समोर घे.
नाही. पांढऱ्या तुरी आहे त्याच्यात. निवडून टाकून वाईट नाही.
या वायाच्या आहे? दादा कमी असणार.
भांडे घरात घेऊन जा.
काय?
अरे, गाजरा बुडवून म्हणतो, भांडे घरात घेऊन जा.
भांडी घेऊन जा घरात. हा, काय अजून? हा, काय ना? हा, भर ना तर. अरे, ते चार्जर काढून घ्या बाबा पहिले. चार्जर काढून घ्या ते. नाही ते आधी त्यात तुम्ही लावलं ना तरी काढून घ्या बाबा साईडले ते फालतू.
भर लवकर. तर मित्रांनो, आता हे आपल्याला मस्त बढिया या पंख्यासमोर ठेवून साफ करायचा आहे साफ. मग आपल्या तुरी अल्लादी पडन, कचरा अल्लादी कुटारवणी. तो यही सीन है दे. हा.
ते लहान कमी लहान किती आज पाच.
कोणचं बा? तर हे पाहून घ्या, बारीक कसा खाली कचरा पडता म्हणजे कुटार आणि तुरी असा. हे पाहून घ्या पंखा. काय ना म्हटलं? कोणचं? कुठं आहे लहान गमिलं? द्याजी बाबा. हे इकडून आपल्याला डोहार काम बाय बर. तिकडे ते बढियापैकी मग असं पंख्यासमोर ठेवून साफ करणं सुरू आहे आणि इकडे हे भरून देणं सुरू आहे आता. हा, एक दोन. हा, हे वाली पेंडी. तर गाईज, भरला का? तर मित्रांनो, हे बघू शकता, ह्या तुरी इथे आपल्याला आता बढियापैकी म्हणजे इथं साफ करत इथं पंख्यावर. तर हे बघ, इथं भरणं सुरू आहे. घे. हे बघ घ्या. आता हे बरोबर इथं पंख्यासमोर ठेवलं असं का साफ होते. ये लो गाईज.